तालमीची धुरा समर्थपणे वाहणारे नसीब पटेल पहलवान.
झालेल्या कुस्तीमध्ये सार्थक घावट बीड विजयी.
नाव सांगा. जो सुरज चोरघे हात वर करा. अबुजर शेख हात वर करा.
चालू करा.
चालू करा.
मृणाल पाटील कोल्हापूर, मोहित चौखुंडे चंद्रपूर.
प्रमोद अवताडे आणि अमोल अवताडे या अवताडे बंधूंचा या ठिकाणी सन्मान होतोय. नवनाथ अवताडे आणि अर्जुन अवताडे यांच्या वतीने हा सन्मान सत्कार होतोय. भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल ज्यांच्या विद्यमाने, ज्यांच्या सहकार्यातून आजचं हे सत्र.